त्यांच्या इथं लग्न आहे.
हा कसा आहे?
साडेसहाशे रुपये हो.
साडेसहाशे. बापरे.
सातशे रुपये.
हा, पूर्ण दगडाचा आहे ना.
दगडे.
आणि तो मोठा
मोठा तेराशे रुपये.
तेराशे रुपये. आणि हे
माल भेटतो पण कसं माहितीये का, तुम्ही जर सकाळी
ते पा सातशे रुपये.
जोड, हे दोन्ही पण ना त्याच्यावरच आहे ना?
त्याच्यावरच आहे.
नाही, त्याच्यावरच नाही आहे. अच्छा, हे कसे बोलला? सातशे रुपये.
सातशे रुपये. हा, हे घेतलं तर साडेसहाशे रुपयाला आहे.
कुठलं घेतलं तर?
हे साडेसहाशेला आहे.
हा, छान आहे.
हा, हे चारशे हे चारशे रुपयाला आहे. हे चारशेला आहे.
हे दगडाच, कुठल्या दगडाचं आहे?
काळ्या दगडाचेच आहे ते, फक्त मशीनवरती बनवलेले आहे.
म्हणजे काळ्या दगडाचं आहे. हा, आणि हे कितीला बोलला?
चारशे रुपये.
चारशे रुपये. त्याच्यापेक्षा छोटं हे आहे, हे अडीचशे रुपये.
हे अडीचशे रुपये. हा,
बघू इकडून इकडून अडीचशे वाला बघू दे. हे अडीचशेच आहे. आणि हे
हे ते पण अडीचशे, हे तीनशे मोठं.
हे खालचं तीनशे. आणि एकदम छोटं आहे ते
एकशे वीस रुपये.
आपलं लसूण बिसून साठी मस्त ना. हे छान आहे आपला, पटकन ह्याच्यामध्ये होईल. छान आहे. आणि ह्या टोक काय ह्याला म्हणतात मावशी?
कोंबड्याचं धारगा, टोका टोका
<laughs> कोंबड्यांचा झारगा.
धारगा. कुरुड म्हणतात काय लोक, कुरुड कुरुड.
काय कुरुड.
हा,
अच्छा, हे कसं आहे?
ही रवळे आहे अडीचशे रुपये.
अडीचशे. हा, मस्त आहे.
ही दुरडी आहे.
हा, छान विणली आहे ती.
फुलांची भरणी आहे.
तुम्ही स्वतः विणता?
हा,
मस्त. काय नाव आहे तुमचं?
जाधव.
जाधव. हो का, दापोली मला मी आले ना आणि मी जातच होते तर मला हे दुका रस्त्यावर दिसलं, मला खूप आवडलं हे. आणि हा वाटा हे काय आपलं पोलपाट संगमरवराचं आहे, तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला पोलपाट आहे, तीनशे रुपयाला. हो, तीनशे रुपयाला.
छान, मस्त आहे.
तीनशेला हे घेतलं की हो, रोज असतो.
रोज लावता इथे गाडी? हा हायवे कोणता आहे?
हा, हरणाला जाणारा रस्ता आहे, हरणाला जाणार.
कुठं? हर हरणे बंदर.
हा, बंदरावर.
हा हा हा, म्हणजे एस टी स्टँड दापोलीचं बघा इथे जवळच आहे आणि त्याच्या बाजूलाच मावशींचं हे छोटंसं दुकान आहे. मस्त आहे, रेट पण खूप रिझनेबल आहे. चला, thank you मावशी.